अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती आहे की आता आषाढी एकादशी लवकरच येणार आहे, म्हणजेच येत्या बुधवारी आषाढी एकादशी आहे. हो, त्या दिवशी तारीख आहे 17 जुलै 2024. या दिवशी देवशयनी एकादशी सुद्धा आपण त्याला म्हणतो. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून पण ओळखलं जातं. तर आपणास माहिती आहेच, आता आषाढ महिना चालू झालेला आहे आणि आषाढ महिन्यातल्या शुक्ल पक्षामध्ये जी एकादशी येते तिला आपण आषाढी एकादशी असं म्हणत असतो. आणि या देवशयनी एकादशीपासूनच आपली म्हणजे जी प्रत्येक महिन्यात एकादशी येते, जे प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी असतात, एक शुक्ल पक्षातली एक कृष्ण पक्षातली, ही एकादशी संपूर्णपणे श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. श्रीहरी विष्णूंचं रूप आपणास माहितीच आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची तर मूर्ती नसेलच, बाळकृष्णांचं रूप असेल किंवा विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती असेल तर ते सुद्धा श्रीहरी विष्णूंचंच रूप मानलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे असं नका समजू की आपल्या घरामध्ये श्रीहरी विष्णूंची मूर्ती किंवा फोटो नाही आहे किंवा कुठलीही सेवा करण्यासाठी, तर त्यांचं एक रूपच म्हणजेच काय, श्री बाळकृष्णांची मूर्ती आणि श्रीहरी विठ्ठल आणि रुक्मिणींची मूर्ती. तर अशा प्रकारे आपण विविध प्रकारचे म्हणजे आषाढी एकादशी दिवशी आपण विविध प्रकारचे उपाय, सेवा, पूजा, अर्चा सगळे आपण मंत्र स्वतःचं पठण तर करत असतोच. त्याचबरोबर तुम्हाला काल मी सांगितलंच आहे, काल माझा एक आषाढी एकादशी निमित्त एक व्हिडिओ आलेला आहे की बा आषाढी एकादशीपासून पुढल्या 4 महिन्यात म्हणजे चातुर्मासापर्यंत आपण मांसाहार का वर्ज्य केला पाहिजे. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे जो प्रत्येकाने पाहावा आणि तिथपर्यंत शेअर सुद्धा करावा असा हा व्हिडिओ आहे. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण त्याचप्रमाणे एक माहिती पाहणार आहोत, ती म्हणजेच काय, जी प्रत्येक प्रत्येक कुटुंबामध्ये किंवा प्रत्येक कमेंट बॉक्समध्ये एक तरी कमेंट ही येतेच मला, ती म्हणजेच काय की ताई आमच्या लग्नाला 15 वर्ष झाली, आमच्या लग्नाला 12 वर्ष झाली, ताई आमच्या लग्नाला 6 वर्ष झाली, पण आम्हाला संतान प्राप्तीचा योग येत नाही आहे किंवा मला मूल बाळ होत नाही आहे, मूल बाळ होण्याचं काही योगच येत नाही आहे किंवा जरी मला गर्भ राहिला तरी तो गर्भ टिकत नाही आहे, गर्भपात होतो आहे. अशा प्रकारच्या विविध समस्या म्हणजे कमेंट बॉक्समध्ये मला विचारल्या जातात, काय सेवा करू याच्यावरती. कारण की अक्षरशः तळमळीने एखादी ताई मला प्रश्न विचारतेच की बा ताई संतान प्राप्तीसाठी काहीतरी सेवा सांगा, काहीतरी प्रभावी उपाय सांगा. तर तोच उपाय आणि प्रभावी सेवा आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे, जी आपल्या श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रेम स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे परमपूज्य गुरुमाली वेळोवेळी त्यांच्या मार्गदर्शनामधून आपल्याला सांगत असतातच. तर त्याचप्रमाणे आजची ही जी सेवा आहे ती तुम्हाला मिळणार आहे, जी प्रत्येकाने मनोभावे श्रद्धेने करावी. खूप लोकांना या सेवेने अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळे नक्कीच सगळ्यात प्रथम आपल्याला ही जी सेवा करायची आहे संतान प्राप्तीची, ती कधीपासून करायची आहे, तर तुम्हाला माहिती आहे की येत्या आषाढी एकादशीपासून जर आतापर्यंत कोणीही सेवा केल्या नसतील तर येत्या आषाढी एकादशी सगळ्यात मोठी एकादशी आहे ही 24 एकादशींमध्ये, तर नक्कीच या दिवशीपासूनच आपल्याला या संतान प्राप्तीची जी काही सेवा आहे, प्रभावी सेवा, त्याला सुरुवात करायची आहे. ती कशी करायची, काय सेवा आहे, त्याचे नियम काय आहेत, ते सगळे सांगणार आहे पुढे जाऊन मी, पण त्यासाठी नक्कीच मला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघावा लागेल. तर मंडळींनो, संतान प्राप्ती म्हणजेच मुलगा असो किंवा मुलगी, काहीतरी आपल्या पोटी जन्माला येणं हे खूप भाग्याचं मानलं जातं, कारण की आई होणं हे प्रत्येक स्त्रीला खूप महत्त्वाचं असं वाटतं आणि खूप म्हणजे भाग्याची गोष्ट असते. एक आई म्हणून एक बाळ आपल्या घरात जन्माला ज्यावेळेस येते त्यावेळेस अख्खं म्हणजे आईसाठीच नाही तर अख्ख्या कुटुंबासाठी खूप आनंदाचा क्षण तो असतो. आणि कसं आहे, आजकालच्या जनरेशनमध्ये खूप प्रमाणामध्ये स्त्रियांमध्ये प्रॉब्लेम्स वाढत चाललेले आहेत. म्हणजेच मी सुरुवातीला सांगेल थोडक्यात, म्हणजे मासिक धर्म वेळेवर न येणे. मासिक खूप लोकांमध्ये हा गोष्टी असतातच, कारण की आजकालचे जंक फूड असेल किंवा मासिक धर्म पुढे ढकलण्यासाठी कोणी कोणी टॅबलेट्स खातात, काही काही गोष्टींचा म्हणजे पर्याय शोधतात किंवा घरामध्ये ताई कोणीच नाही आहे, आम्हालाच देवधर्म करावा लागतो सणवाराला, किंवा आम्ही मासिक धर्म पुढे ढकलण्यासाठी गोळ्या खातो, असे पण काही स्त्रिया आहे ज्या करतात. किंवा जंक फूड आहे, खानपान व्यवस्थित नाही, रात्रीची झोप आराम व्यवस्थित नसेल, दगदग असेल, एक्झर्शन असेल, त्याच्यामुळे सुद्धा आजकालच्या मुलींमध्ये स्त्रियांमध्ये मासिक धर्म हा वेळोवेळी येत नाही. 3-4 महिन्यांनी मासिक धर्म येतो. त्या स्त्रियांमध्ये जास्त प्रमाणामध्ये गर्भधारणा न राहण्याचे प्रमाण हे खूप प्रमाणात जास्त आहे. त्याच्यामुळे मी सुरुवातीला आधी सांगेल की आपलं आधी शरीराकडे लक्ष द्या, आरोग्याकडे लक्ष द्या. प्रत्येक स्त्रीने, लग्न न झालेल्या मुलीने सुद्धा तर मी सांगेल की आतापासूनच आपला आहार असेल, आपलं म्हणजे आपलं जे काही राहणीमान असेल किंवा आपलं जे काही शरीराला आपण म्हणजे खाऊ पिऊ खातो आहे, पितो आहे, किंवा आराम असेल, किती वेळ आराम करतो आहे, किंवा इतर जंक फूड किंवा जे काही खातोय त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. या सगळ्या आहारविषयक गोष्टीकडे आधी लक्ष द्या, स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्या. आणि मी खरंच सांगेल की आपला मासिक धर्म प्रत्येक महिन्याला कसा होईल याकडे आला पाहिजे, याच्याकडे पण आधी आपण ट्रीटमेंट घेतली पाहिजे आणि आधीच आपण लक्ष दिलं पाहिजे, तरच आपल्याला गर्भधारणा ही बरोबर राहू शकते. हा आधी एक पॉईंट मी क्लिअर केलेला आहे. कसं असतं, आपण ज्यावेळेस गर्भधारणा राहत नाही तर आपण काय करतो, सरळ डॉक्टरकडे जातो, डॉक्टरकडून ट्रीटमेंट घेतो. ते तर ठीकच आहे, आपण ते करायलाच पाहिजे. आपण डॉक्टरची ट्रीटमेंट चालू असताना सुद्धा कधी कधी काय होतं, स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये सुद्धा रिपोर्ट्स नॉर्मल राहतात, काही सुद्धा प्रॉब्लेम नसतो, तरी सुद्धा त्यांना संतान प्राप्ती ही होत नाही. ते त्यांच्यासाठी सांगेल मी, म्हणजे तुम्ही ट्रीटमेंट चालू ते ठीक आहे, पण त्याच्यासोबत कुठेतरी एक गुरूंची, एक अध्यात्माची जोड त्याला द्यायलाच हवी असते, आपल्याला सेवेची जोड द्यायलाच पाहिजे असते, नशिबाची जोड ही द्यायलाच पाहिजे असते. कारण की कधी कधी काय होतं, संतान प्राप्ती न होणे, कधी कधी डॉक्टरचे रिपोर्ट जरी नॉर्मल असले, काही आपल्यात फॉल्ट नसला, म्हणजे स्त्रियांमध्ये किंवा पुरुषांमध्ये दोघांमध्येही फॉल्ट नसेल, पण काय होतं कधी कधी आपले पितृदोष, आपले जे गेलेले पितर आहेत त्यांच्या दोषामुळे सुद्धा ते जर अतृप्त असतील, त्यांच्या काही इच्छा राहिल्या असतील किंवा आपण आपल्याकडून त्यांच्या पितर आपले ज्यावेळेस जिवंत होते त्यावेळेस आपल्याकडून काही चुका झाल्या असतील किंवा काही गोष्टी राहिल्या असतील, तर नक्कीच त्या पितृदोषामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही किंवा कुठले शुभ कार्य घडत नाहीत, कुठल्या शुभ गोष्टी घडत नाहीत. हे तेवढंच शाश्वत सत्य आहे, मी एवढं सांगू शकते. कारण की कधी, आणि ही एक गोष्ट झाली पितृदोषामुळे संतान प्राप्ती घरामध्ये होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजेच काय की आपलं प्रारब्ध, जे काही म्हणजे मागच्या जन्मीचंच नाही, त्याच्या मागच्या त्याच्या मागच्या कितीतरी जन्माचं आपण केलेलं कर्म असतं, त्या सगळ्याचं फळ आपल्याला या जन्मात मिळत असतं. मनुष्य जन्मामध्ये ते आपल्याला भोगून घ्यावंच लागतं. आणि त्या जन्मामध्ये आपण काय कसं कोणत्या गोष्टी केलेल्या आहेत, कर्म केले आहेत, त्याच्यावरती आपल्याला या जन्मात संतान प्राप्ती जर होतच नसेल, कितीही ट्रीटमेंट घेतलं, कितीही अध्यात्म केलं, तर समजून घ्यायचं की हे आपले प्रारब्धाचे भोग आहेत, कर्म आहेत, किंवा कुठेतरी आपला पितृदोष, कुठला तरी दोष असतो. कुलदेवी कुलदेवतांचा पण दोष असतो बरं का, कारण की आपल्या कुळाचं रक्षण करणारी, कुळ पुढे नेणारी आपली कुलदेवता असते. तिचा जरी सुद्धा विसर पडला, तिची जरी सुद्धा आपल्या घरात सेवा नाही झाली, मान सन्मान दरवर्षी तिच्या मूळ स्थानावर जाऊन नाही झाला, तरी सुद्धा ती कोपते आणि आपल्या घरामध्ये विवाह, नोकरीविषयक, संतानविषयक, सगळ्या विषयक, आर्थिक प्रगतीच्या बाबतीत सुद्धा समस्या उद्भवतात. हे शाश्वत सत्य आहे म्हणून सांगते आहे. खूप लोकांचे असे प्रश्न पाहिले आहेत आणि त्याच्यावर त्यांना ज्यावेळेस या सेवा त्यांना मिळाल्या त्यावेळेस त्यांच्यातून त्यांना खरंच खूप जास्त त्यांची उत्तरोत्तर प्रगती झाली, सगळ्या समस्या सुटलेल्या आहेत. हे खरंच 100% अनुभव लोकांना आलेले आहेत. तर मंडळींना तुम्हाला दोन कारणं तर कळाली. स्त्रियांनी आधी काय करायचं आहे, आधी आरोग्याकडे लक्ष द्यायचं आहे, खानपानाकडे लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट सांगितली की तुम्हाला कशामुळे, कुठल्या दोषामुळे मेडिकल ट्रीटमेंट साथ देत ना जरी करून झाली तरी सुद्धा या तीन गोष्टी, चार गोष्टींमुळे तुम्हाला ह्या सगळे दोषांमुळे तुम्हाला संतान प्राप्ती होत नसते, हे पण तेवढंच खरं आहे. पण आता हे जे दोष आहेत, हे दोष घालवण्याचं काम कोण करू शकतं, तर आपले जे गुरु आहेत श्री स्वामी समर्थ महाराज. आपलं अध्यात्म, आपली सेवा, जी नित्य सेवा असेल, पारणा असेल, तोडगे असेल, उपाय असेल, याने आपण आपलं प्रारब्ध असेल, पितृदोष असेल, याच्यावर मात करू शकतो. आणि आपल्या आयुष्यामध्ये एवढंच नाही, श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुद्धा 60 वर्षाच्या स्त्रीला श्री दत्त महाराजांनी, नृसिंह सरस्वती महाराजांनी दिलेल्या सेवेमुळे संतान प्राप्ती झालेली आहे. आणि अजून सुद्धा ही गोष्ट जगामध्ये घडते आहे, आजच्या जगात होते आहे ही गोष्ट. 12-12, 15-15 वर्षांनी सुद्धा सेवेमुळे, परमपूज्य गुरुमांनी दिलेल्या सेवेमुळे, त्यांनी सांगितलेल्या तोडग्यांमुळे लोकांना संतान प्राप्ती होत आहे. त्याच्यामुळे नक्कीच सांगेल की याच्यावर आधी विश्वास ठेवा आणि मगच या सेवेला सुरुवात करा. एकदा या सेवेत आलं की फक्त एवढंच श्रद्धा ठेवायची नाही, स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमुळे मला नक्की संतान प्राप्ती ही होणार आहे. आता सेवा काय करायची ते तुम्हाला समजून देते मी आता. तर एकदा आषाढी एकादशीच्या दिवशीच आपल्याला सकाळी, आपण सकाळी लवकर तर उठणारच आहोत सगळेजण, सगळ्यांचा उपवास पण असणार आहे. त्या दिवशी ज्या जोडप्याला संतान प्राप्ती होत नाही आहे त्या जोडप्यानी काय करायचं आहे, तर त्या जोडप्यानी त्या दिवशी सकाळी लवकर उठून देवपूजा वगैरे झाली आपली की घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेल, त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला एक समोर पूजा झाली, धूप दीप लावून घ्यायचा, पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला आसन टाकायचं आहे, लाल वस्त्र टाका, पिवळं टाका चालेल, त्याच्यावर ताम्हणामध्ये तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे आणि शुद्ध पैच्या पाण्याने तुम्हाला त्याच्यावरती अभिषेक करायचा आहे जोडप्यांनी, ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्या जोडप्यांनी. आणि काय करायचं, पुरुषांनी जरी पाणी टाकत असेल तर स्त्रीने हाताला हात लावून पुरुषाच्या तो अभिषेक करायचा आहे.
आता अभिषेक कुठल्या मंत्राचा करायचा आहे तर सर्वप्रथम सांगते तुम्हाला. एक माळ पहिले सुरुवातीला काय, अभिषेक हा 16 वेळेस पुरुष सुक्त म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. प्रत्येक ओवीला पाणी अर्पण करायचं आहे. जर गळती असेल तुमच्याकडे तर गळती लावून द्यायची, हात जोडून एकाने ते पुरुष सुक्त पठण करायचं आहे, 16 वेळेस पठण करायचं आहे आणि एक वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. आणि श्री सुक्तमचं पठण झाल्यावरती ज्यावेळेस फलश्रुती असते त्या फलश्रुतीला हात जोडून तुम्हाला फक्त ती फलश्रुती म्हणायची आहे, अभिषेक करायचा नाही. तर ही सेवा त्या दिवशी आषाढी एकादशी अतिशय मोठी ही एकादशी आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंची ही सेवा आहे आणि आवर्जून ही करावीच मी सांगते, कारण खूप लोकांना या सेवेने अनुभव आलेला आहे. आणि ही सेवा करत असताना ते जे काही तीर्थ तयार होईल, म्हणजे हे अभिषेकाचं तीर्थ झालं, ते जे तीर्थ आहे ते तीर्थ तुम्हाला काय करायचं आहे, त्या जोडप्यांनीच घ्यायचं आहे. जे नवरा बायकोला संतान होत नाही त्या दोघांनीच ते तीर्थ घ्यायचं आहे. आता हा अभिषेक त्या दिवशी जर केला, आता तुम्ही ही सेवा जी प्रत्येक एकादशीला सुद्धा करू शकता आणि तरच तुम्हाला त्याचं फळ मिळेल सुद्धा. आणि त्याचप्रमाणे जर तुम्हाला लवकर संतान प्राप्ती पाहिजे असेल, व्हावी असं वाटत असेल तर नक्कीच आषाढी एकादशी दिवशी तुम्ही संकल्प करायचा आहे की 41 दिवस किंवा 40 दिवस संकल्पयुक्त तुम्ही रोज ही सेवा करणार आहात अभिषेकाची. बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक असेल किंवा जो काही मंत्र सांगणार आहे त्या मंत्राची तुम्ही अभिषेक म्हणजे सेवा करणार असाल तर नक्की संकल्पयुक्त नाव गोत्र सांगून तुमची इच्छा श्रीहरी विष्णूंना सांगून बाळकृष्णांना सांगून विनंती करायची की लवकर संतान प्राप्ती होण्यासाठी मी एवढे एवढे दिवस 40 किंवा 41 दिवस ही सेवा करणार आहे आणि या सेवेने मला लवकरात लवकर अनुभव यावा, फळ मिळावं आणि मला संतान प्राप्ती व्हावी अशी तुम्हाला विनंती करायची आहे आणि त्या सेवेला सुरुवात करायची आहे. आता ही सेवा करत असताना फक्त काय करायचं, मांसाहार वर्ज्य करायचा, परान्न वर्ज्य करायचं, आवर्जून परान्न वर्ज्य करायचं त्या जोडप्यांनी. हा, आणि ब्रह्मचर्याचं पालन तर नाही केलं तरी चालेल, कारण की तुम्ही ही सेवा संतान प्राप्तीसाठी करत आहात, त्याच्यामुळे ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. पण मी सांगेल जर तुम्हाला लवकरात लवकर संतान प्राप्ती पाहिजे असेल तर नक्कीच आवर्जून संकल्पयुक्त 40 किंवा 41 दिवस ही सेवा चालू ठेवायची आहे अभिषेकाची. आता अभिषेक झाला ते तीर्थ जोडप्यांनी घ्यायचं आहे आणि या दिवशी काय करायचं, तुम्हाला एक माळ संतान गोपाळ मंत्र जो आहे, जो आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेला आहे बघा, तुम्ही पोथी आणून घ्या, त्याच्यामध्ये तो मंत्र दिलेला आहे, एक माळ करायचा आहे. देवकी सुतम गोविंदम वासुदेव जगतपते देही मे तनय कृष्ण त्वामहं शरणागतम, हा मंत्र दिलेला आहे. पान नंबर 39 वरती आहे बघा, संतान गोपाळ मंत्र. ह्याची माळ तुम्हाला एक माळ करायची, तिथे बसूनच दोघांनी पण करायची आहे, नवरा बायकोनी. त्यानंतर अजून एक आहे, ते म्हणजेच काय, आता तुम्ही अभिषेक करणार, त्या अभिषेकामध्ये तुम्हाला सांगितलं मी पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे 16 वेळेस. त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक मंत्र आहे जो तुम्हाला म्हणायचा आहे, एक मिनिट सांगते तुम्हाला मी.
हा, अजून एक अभिषेक करायचा आहे एका मंत्राचा म्हणून एक स्तोत्र आहे, ते स्तोत्र म्हणून सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीवर. तो म्हणजेच काय, श्री गोविंदम दामोदर स्तोत्रम, पान नंबर 167 वर आहे बघा, याच्यावरती तुम्हाला तो मिळून जाईल. गोविंदम दामोदर स्तोत्रम हे सगळे आणि सगळे बाळकृष्णांची सगळ्या सेवा आहे, श्री हरी विष्णूंच्या सेवा आहे. नक्कीच त्वरित तुम्हाला फळप्राप्ती होऊ शकते. आणि एवढंच मी सांगत नाही बरं का, हे बघा स्वतःच्या मनाने नाही आहे, तर या स्तोत्राच्या शेवटीच इथे दिलेला आहे बघा खाली लाईन्स, संतती प्राप्तीसाठी ही स्तोत्रमची सेवा आहे. भगवान बाळकृष्णावर या स्तोत्राचा अभिषेक नियमितपणे करावा. बघा मी स्वतः आणि इथे स्वतः म्हणजे दिलेलं आहे की संतती प्राप्तीसाठी ही सेवा आहे. तुम्हाला सेवा कळाल्या असतीलच काय करायचे आहे. जोडप्यानी बाळकृष्णाच्या मूर्तीवर 16 वेळेस पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळ श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, फलश्रुती हात जोडून म्हणायची आहे. आणि ते जे ते केलं त्याच्यानंतर तुम्हाला हे जे स्तोत्रम आहे श्री गोविंदम दामोदर स्तोत्रम याचा सुद्धा तुम्हाला एक वेळेस अभिषेक करायचा आहे जोडप्यांनी. आणि ते जे तीर्थ तयार होईल पाण्याचं ते एकदम प्रभावशाली तीर्थ असतं, टॉनिक सारखं काम करतं ते. आणि ते तीर्थ त्या जोडप्यांनी घ्यायचं आहे, लगेच घ्या किंवा करून ठेवा, दिवसभरामध्ये तुम्ही थोडं थोडं करून घेऊ शकता. हे करायचं आहे. आणि एक माळ संतान गोपाल मंत्र याचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. आवर्जून ही सेवा आषाढी एकादशी पासून करा. आणि जर रोज करणं शक्य नसेल तर प्रत्येक एकादशीला तरी ही सेवा कराच. मी खरंच सांगते, अनुभव खूप लोकांना आलेले आहेत, तुम्हाला सुद्धा अनुभव नक्की येईल. फक्त विनंती करा बाळकृष्णाला, श्री हरी विष्णूंना आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना की नक्कीच या सेवेने मला लवकरात लवकर संतान प्राप्तीचा योग येऊ द्या. नक्कीच विनंती करा आणि मनोभावे श्रद्धेने ही सेवा करायला विसरू नका, एवढंच मी सांगेल. आणि अजून एक पर्याय म्हणून मी सांगेल तुम्हाला की नक्कीच ज्यांना कोणाला हे रोज अभिषेक करणं शक्य होत नाही आणि हा स्त्रियांनी मासिक धर्म सोडून संकल्पयुक्त 40 41 दिवस सेवा करणार असाल तर स्त्रियांनी मासिक धर्म सोडून सुतक विटाळ सोडून या सेवा सोडा, ते तेवढे दिवस सोडायचे आहेत आणि त्यानंतर ती सेवा कंटिन्यू करायची आहे. अशा प्रकारे करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नक्कीच तुम्हाला ह्या अभिषेकाची पण सेवा जर जमत नसेल तर तुम्हाला 108 श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण करा, 108 दुर्गा सप्तशती सारामृत दुर्गा सप्तशतीच्या पोथीचे सुद्धा तुम्हाला 108 पारायण करायचे आहेत. ह्या सेवा 108 दिवस दोन्ही ग्रंथाचे पोथीचे पारायण करा. आणि ही जर सेवा केली तर खरं सांगते अनुभव हा येणार म्हणजे येणारच, शाश्वत सत्य आहे. खूप लोकांना आलेले आहेत. त्याच्यामुळे सांगेल की नक्कीच येत्या आषाढी एकादशीपासून या संतान प्राप्तीच्या सेवेसाठी सुरुवात करायला विसरू नका. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.